हा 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 लक्ष द्या. मग आपण राष्ट्रपतीचे न्यायविषयक अधिकार पाहिले. का पाहिलं न्यायविषयक अधिकारात? राष्ट्रपती, भारताचे राष्ट्रपती सर्वोच्च उच्च न्यायालयाच्या सर्व न्यायाधीशाची नियुक्ती कोलेजियमच्या सल्ल्याने करतात. त्याच्यानंतर का पाहिलं? एखाद्या व्यक्तीला जर जन्मठेपेची मृत्यूदंडाची सजा झाली असेल, फाशीची सजा झाली असेल, तर त्याची सजा अंशतः पूर्णतः कमी करू शकते. कोण? पूर्णतः काय निर्दोष बी सोडू शकते. कोण? राष्ट्रपती. मग आता लक्ष द्या, एखाद्या व्यक्तीला लष्करी न्यायाधीशाने मृत्यूदंडाची शिक्षा दिली असेल तर त्याही प्रोव्हिजनमध्ये राष्ट्रपती त्याची मृत्यूदंडाची शिक्षा जन्मठेपेपर्यंत अंशतः कमी किंवा पूर्णतः त्याला निर्दोष सोडू शकते. हे पॉवर कोणाले आहे? ठीक आहे. मग आणीबाणी विषयक अधिकार, राष्ट्रपतीचे आणीबाणी विषयक अधिकारात का दिला आहे? तर भारताच्या, ठीक आहे, भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 352, ठीक आहे, कलम 356 आणि कलम 360, कलम 352 पासून तर कलम 360 पर्यंत आणीबाणी विषयक तरतुदी दिली आहे. 3 आणीबाणी दिली आहे. किती आणीबाणी? ह्या सर्व आणीबाणी आपण डिटेल पाहणार आहे. आणीबाणी नावाचं चॅप्टरच आहे पुस्तकात. ठीक आहे. आणीबाणी वेगळे चॅप्टर पाहायचं काही काम नाही, आपण राष्ट्रपतीमध्येच आणीबाणी पुरं घुसाडून टाकू. ठीक आहे. सगळं आणीबाणी कधी लावता येते, केव्हा लावता येते, त्याचे कारणं कोणते, किती कार्य काय, किती काळासाठी आणीबाणी लागू जाईल, आणीबाणी मागं घेण्याचे अधिकार कोणाले आहे, आणीबाणीची घोषणा कोण करतो. तर तिन्ही आणीबाणी, आर्थिक आणीबाणी कलम 352 नुसार आहे, राष्ट्रीय आणीबाणी कलम 356 नुसार आहे, राष्ट्रीय राज्य आणीबाणी आणि कलम 360 नुसार आहे आर्थिक आणीबाणी. सर्वात जास्त कोणत्या आणीबाणीचा वापर करण्यात आला म्हणते तर राज्य आणीबाणीचा वापर करण्यात आला. राज्य आणीबाणीले दुसरा शब्द आहे राष्ट्रपती राजवट. काय? राष्ट्रपतीची राजवट. कोणाची राजवट? हा. मग आणीबाणी लागू केल्यानंतर राज्याच्या आणि केंद्राच्या अधिकारावर कोणत्या गदा येते, काय परिणाम होते, ह्या बी प्रश्न येते. तर ते आपण सगळे डिटेल पाहू. कायच्यात? आणीबाणीमध्ये. कलम 352 राष्ट्रीय आणीबाणी, कलम 356 राष्ट्रपती राजवट किंवा राज्य आणीबाणी आणि कलम 360 आर्थिक आणीबाणी. याच्यातलं कलम 360 अजूनपर्यंत वापरलेलं नाही, कारण भारतामध्ये 3 वेळा परिस्थिती आली होती आर्थिक आणीबाणी लावायची. तिजोरी ढोबरी लागली होती 3 वेळा, 49, 66 आणि 91. पण आपण आर्थिक आणीबाणी लावली नाही. आर्थिक आणीबाणीमध्ये राष्ट्रपती स्वतःच्या पगारापासून, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशापासून सर्व कर्मचारी, सर्व सरकारी कर्मचाऱ्याचा पगार कितीकही टक्क्यानं कमी करू शकते. कोण? कोण? कोणाचा पगार?
कोणाचा पगार? हा, का म्हटलं मी? भारताचे राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशापासून कोणत्याही कर्मचाऱ्याचा पगार, सरकारी कर्मचाऱ्याचा पगार आर्थिक आणीबाणीत किती, आणि तुमच्या अकाउंटले असलेले बी पैसे काढून घेऊ शकते भारत सरकार. एवढा पॉवर येऊन जाते कायच्यात. हो का जी सर? बेकार काम आहे, बेकार. डायरेक्ट अकाउंटमधले 4 लाख कायले पाहिजे कराय गुरुजी, मार रे त्याच्या अकाउंटवर डल्ला 3 लाखाचा, डायरेक्ट 3 लाख गायब, कराय गुरुजी 1 लाखात जमव जा, काय जमन भेंड. ठीक आहे, तर असं, ठीक आहे, तर असं डायरेक्ट करता येते आणीबाणी विषयक अधिकार. तर आणीबाणी विषयक अधिकारामध्ये दिला आहे का कलम 352, कलम सगळ्यात जास्त वापरलं कलम 356, आणि याचा वापर कसा करायचा हे इंदिरा गांधींनी शिकवलं. कोण शिकवलं? हां, आणि म्हणून कोणतंही सरकार आलं, ठीक आहे, सरकार बदललं का तुम्हाला सांगतो ते पहिले का बदलवून राज्यपाल. राज्यपाल हे असं पद आहे का हे डायरेक्ट राज्याची सत्ता बदलू शकते. समजलं काय? एवढा पॉवर आहे कोणात? कोणात? हां, कायदा व सुव्यवस्था असं राज्यपालाचं लेटर राष्ट्रपतीला आलं का राष्ट्रपती डायरेक्ट राष्ट्रपती राजवट घोटू शकते. राष्ट्रपती राजवट लागू केली का सरकार जाते खड्ड्यात, गेलं सरकार खड्ड्यात. मग असं, आणि याचा इल्लीगल वापर पहिल्यांदा इंदिरा गांधींनी केला. मग हे आता जे सत्तेत आले हे इंदिरा गांधीपासून शिकले का याचा वापर आपल्याला असा असा करता येते. मग इंदिरा गांधीने केला आणि मोरारजी देसाईने बी केला मग तसाच वापर. मोरारजी देसाई काही कमी नव्हता, त्यानं बी केला जनता दलाच्या सरकारनं. मग हे ठीक आहे, हे जे कलम 356 आहे ना, हे जे म्हणते ना one nation one election impossible आहे. आणि तुम्हाला परीक्षेत पुन्हा प्रश्न येईल, वन नेशन वन इलेक्शन हे खालीलपैकी कोणत्या, ठीक आहे, कलमानुसार अस्तित्वात येऊ शकत नाही. ते आयोग होय बरं, आयोग अप्लाइड प्रश्न विचारते. का प्रश्न विचारण? वन नेशन वन इलेक्शन ही संकल्पना कोणत्या कलमानुसार अस्तित्वात येऊ शकत नाही? तर वन नेशन वन इलेक्शन कलम 352 आणि कलम 356, ठीक आहे, कलम 356चा सर्वात जास्त इम्पॅक्ट आहे. आता समजा बंद्या भारतात विधानसभेचे आणि लोकसभेचे इलेक्शन घेतले आणि एखाद्या राज्यात तीन तिगाडा काम बिगाडा, कोणाचं सरकार नाही बनत असं सिच्युएशन आली, तर मग तिथं का लागते राष्ट्रपती राजवट. आता मला सांगा, मग तिथं सरकारच नाही बनत तर का घ्या लागन 6 महिन्यात पोटनिवडणूक. मग आता 6 महिने चालले जाईन यायचे कोणाचे, त्या राज्याचे. मग नेक्स्ट इलेक्शनले लोकसभेच्या त्या राज्याचं इलेक्शन कसं लागन?
अबे लागणं पॉसिबल आहे का? कारण त्याचे 6 महिने काय अजून शिल्लक आहे. आता महाराष्ट्राचीच पहा, महाराष्ट्राचा कार्यकाल केव्हा संपणार आहे? सप्टेंबरमध्ये. ठीक आहे, अजून 6 महिने काय आहे शिल्लक आहे. कोणतेही सरकार आपले 6 महिने जाऊ देईन का? नाही जाऊ देणार. 6 महिने सत्ता उपभोगायला भेटते ना. आणि एखाद्या वेळेस मनातच कोणाचे तंगडे कोण ओढून धरले, फुटपाट झाले आणि पयाले शिवसेनेसारखे, आणि मधात पुन्हा मग का लागन राष्ट्रपती राजवट, पुन्हा दुसरं सरकार येईल. ठीक आहे, किंवा मग सरकार पडलं, कोणा पाठिंबाच काढून टाकला मधातच 2.5 वर्षानं, तर मधातच हुबकणं नाही तयार होईन का? मग पुन्हा 6 महिन्यात का घ्या लागन इलेक्शन. कसं होईन one nation one election? One nation one election हे 2 कलम होऊ देत नाही. कलम 352 बी होऊ देत नाही आणि कलम 356 बी होऊ देत नाही. सर्वात जास्त इम्पॅक्ट हे करते कोणतं? 356. समजलं का? हां, म्हणून जर तुम्हाला विचारलं का वन नेशन वन इलेक्शन कोणत्या, ठीक आहे, कोणत्या, ठीक आहे, कोणत्या कलमामुळे त्याच्यावर इम्पॅक्ट पडू शकतो, हे 2 कलम आहे, कलम 352 आणि कलम 356. ठीक आहे, याचा वापर कसा करेल हे आपण समोर पाहू. ठीक आहे, मग आणीबाणीचे 3 कलम आहे, 352, 356, 360. ठीक आहे, तर आणीबाणी कोणत्या कारणामुळे लागू होते, आणीबाणीची घोषणा कोण करू शकते, ठीक आहे, आणीबाणीची घोषणा केल्यानंतर त्याला संसदेची मान्यता किती दिवसात भेटली पाहिजे, ठीक आहे, आणीबाणी लागू केल्यानंतर कोणते परिणाम घडून येते, आणीबाणी कोणती आणीबाणी किती वेळ, ठीक आहे, चालू राहते, आणीबाणी लागू केल्यानंतर संसदेचा कार्यकाल वाढतो का कमी होतो, ठीक आहे, वाढतो तो किती दिवस वाढतो आणि किती वेळा वाढवता येते असं, ठीक आहे, संसदेचा कार्यकाल किती वेळा, जसं इंदिरा गांधींना आणीबाणी लागू तिचे 5 वर्ष संपले होते तरी तिनं 2 वर्ष का घेतला, वाढून घेतला. ठीक आहे, इलेक्शन घेतलं नाही तर असं वाढवता येते का? हो, पण किती वर्ष, सगळं परीक्षेत आपल्याला विचारते, सगळं पाहणार आहे आपण. ठीक आहे, मग त्याच्यानंतर वित्तीय अधिकार, कोणतंही तिजोरीतला एकही रुपया राष्ट्रपतीच्या सहीशिवाय काढता येत नाही. राष्ट्रपतीच्या पूर्वसंमतीशिवाय कोणतंही धनविधेयक भारताच्या संसदेत मांडता येत नाही. राष्ट्रपतीची का पाहिजे संमती? संचित निधीतले पैसे काढायचे आहे, लोकांवर टॅक्स आकारायचा आहे, कायदा मांडायला लागते, त्याच्यावर त्यासाठी कोणाची संमती पाहिजे? राष्ट्रपतीच्या पूर्वसंमतीशिवाय कोणतंही धनविधेयक मांडता येत नाही. धनविधेयकावर संयुक्त अधिवेशन बोलावता येत नाही, कारण संयुक्त अधिवेशन बोलावण्याचे अधिकार कोणाले आहे? राष्ट्रपतीले आहे. कोणाले आहे? राष्ट्रपतीले आहे. ठीक आहे, भलाही अध्यक्ष त्याचा लोकसभेचा कोण राहीन? सभापती राहीन संयुक्त अधिवेशनाचा, पण मात्र बोलावते कोण? राष्ट्रपती. मग हे राष्ट्रपतीले, ठीक आहे, इकॉनॉमिकल पॉवर दिले आहे, वित्तीय अधिकार, कार्यकारी अधिकार, कायदेविषयक अधिकार, वैधानिक अधिकार, ठीक आहे, आणीबाणीविषयक अधिकार, न्यायविषयक अधिकार, वित्तीय अधिकार, परराष्ट्रविषयक अधिकार. भारत हा घटनात्मक प्रमुख असतो. भारतातला सर्वोच्च, ठीक आहे, संवैधानिक पद आहे.
राष्ट्रपती बाहेर देशात जाऊन, ठीक आहे, सर्व करार गिरार, पंतप्रधान जरी गेला तर करार मात्र राष्ट्रपतीच्याच नावानं होते. ठीक आहे, तोच लंग लंग घुमते, राष्ट्रपती फार कमी वेळा जाऊ देते, पण राष्ट्रपती जर बाहेर दौऱ्यावर गेले तर बाहेर दौऱ्याच्या गेल्यानंतर भारतासाठी करार वगैरे करू शकते. म्हणून परराष्ट्रविषयक किंवा एखादा भूभाग भारताला जोडायचा आहे तर त्याची घोषणा राष्ट्रपती करते. एखादा छोटा भाग वादग्रस्त आहे तर तो दुसऱ्या देशाला द्यायचा आहे तर त्याची घोषणा कोण करते? राष्ट्रपती. हे सगळे परराष्ट्रविषयक, ठीक आहे, निर्णय आहे. आता ठीक आहे, ए लक्ष द्या रे, <clears throat> आता इथं लक्ष द्या, मी का म्हणून राहिलो हे, ए लक्ष द्या, ठीक आहे, हे जम्मू काश्मीर आहे. काय आहे? हा, हे जम्मू काश्मीर आहे. ठीक आहे, आता इथं आहे पाकिस्तान. काय? पाकिस्तान. आणि याले लागून आहे अफगाणिस्तान आणि त्याच्यावर आहे तुर्कमेनिस्तान. काय? ह्या तुर्कमेनिस्तानातून, अफगाणिस्तानातून, पाकिस्तानातून, ठीक आहे, पाकिस्तानातून अशी, ठीक आहे, पंजाबमध्ये आपण लाईन टाकणार आहे गॅसची. ठीक आहे, तर त्या लाईनचं नाव आहे, ठीक आहे, Turkmenistan for T, Afghanistan for A, Pakistan for P आणि India for I, that is called Tapi. हे का झालं तयार? अबे का झालं तापी? तापी नदीचं नाव नाही होय चोट्टो, हे तापी हे गॅस पाईपलाईनचं नाव आहे जे तुर्कमेनिस्तानातून टाकली. त्याच्यात आता अफगाणिस्तान म्हणे हो न्या आमच्या देशातून काही प्रॉब्लेम नाही, पाकिस्तान न्या बरं साले हो. मग त्याले चोपकाय चापकाय करायला लागलं. कोण मा नाराज आहे का तू? गुलाबजामुन खा, नाही आवडत तिळगुळ खा, ठीक आहे, संक्रांत आहे. तर मग त्याला आपण चोपकाय, मग त्याचा मग प्रत्येक देश आपला का पाहिन फायदा पाहिन. आपल्याला लाईन टाकायची होती तिथं ते, ठीक आहे, गॅसच्या खदानीच्या खदानी आहे, ती गॅस रोज ट्रकनं आणि जहाजात कंटेनर भरून मध्ये कंटेनर भरून आणण्यामध्ये प्रचंड खर्च लागते. पण डायरेक्ट पाईपलाईनच टाकायची ना, पाईपलाईन काही खूप लांब नाही आहे, पाईपलाईनचा एक वेळच इन्व्हेस्टमेंट आहे, बाकी कंटिन्यू. मग आता त्याला सेक्युरिटी लागन, गॅसची पाईपलाईन टाकली मग तसं आतंकवाद्यांनी उडवली म्हणजे मग त्याला पाकिस्तानमधून येत आहे तर सेक्युरिटी लागन. तर पाकिस्तानला म्हणलं बाबा पाय लाईन बी आम्हीच टाकतो चोट्ट्या, तुले जे गॅस लागन ते आमच्या पाईपलाईननं तू फुकट आण, त्याकडून पैसे नाही घेऊ, पण त्याला सेक्युरिटी देजो. ठीक आहे, पैसे तर वाचत आहे आमचे, ठीक आहे, मान्यता दिली. मग आपण हे पाईपलाईन टाकली तर ते तुर्कमेनिस्तानमधून येत आहे म्हणून टी, अफगाणिस्तानातून येत आहे म्हणून ए, पाकिस्तानातून येत आहे म्हणून पी आणि भारतात येत आहे म्हणून आय. ठीक आहे, that is call. मग याचं ह्या पाईपलाईनचं उद्घाटन करायला उपराष्ट्रपती गेला होता.
भारताचा. कोण गेला होता? उपराष्ट्रपती. मग हे ठीक आहे, यायले वेळ नसला तर एखादा संवैधानिक पदावरचा माणूस पाठवून देते. मग राष्ट्रपती बाहेर देशात कुठं जायचं असलं तर जाते, तिच्या सरकारले भेटते, ठीक आहे, सरकारसोबत ॲग्रीमेंट करते, यायची सहलही होते आणि दोन चार देशासाठी करार मरार करून येते, ठीक आहे, बाकी देश फिरून येते, ठीक आहे, असंच आहे, नाही तर का? ठीक आहे, इकडं जा तिकडं जा, मग एखाद्या तिच्या नावाजलेल्या प्लेसवर नेत दाखवायले अमकाय ढमकाय. जसं आपल्या देशात कोणी आलं, हे ताजमहल होय, ठीक आहे, मुमताजसाठी बांधला होता शहाजहाननं. मग हे आता ठीक आहे रामाचं मंदिर बनलं, हे रामाचं मंदिर म्या बांधलं, ठीक आहे. <laughs> तर असं दाखवायला निन्न, ठीक आहे. मग <laughs> हे लक्ष द्या रे, तर हे परराष्ट्रविषयक अधिकार आहे. तर राष्ट्रपती भारताचे करार इतर देशासोबत करू शकते आणि सर्व करार परराष्ट्रासोबत होणारे राष्ट्रपतीच्या नावाने होते. युद्धबंदीची घोषणा एखादा भूभाग भारताला, जसं सिक्कीम जुळला, ठीक आहे, 1961ले सिक्कीम हा चोंगलांचा प्रदेश होता. कोणाचा? हा चोंगलांचा प्रदेश होता, तो भारताले का केला? जोडला. मग ठीक आहे, नकार अधिकार, तो कोणतंही विधेयक संसदेमधून पारित होऊन आलं का सगळ्यात शेवटी सही करायला कोणाला येते? कोणाकडे येते? हा, त्या विधेयकाले मान्यता द्यायची, नाही आवडलं तर बाजूले काढून ठेवायचं का त्याले परत पाठवायचं. परत किती वेळा पाठवता येते? एकच वेळा. तर याले म्हणते राष्ट्रपतीचा ओटो पॉवर, ठीक आहे. तर ओटो पॉवर जो आहे राष्ट्रपतीचा, त्याले वेटो म्हणते, त्याले ओटो म्हणा का व्हेटो म्हणा का फेटो म्हणा, ठीक आहे. तर नकाराधिकार, ठीक आहे, तर नकाराधिकार ह्या, ठीक आहे, तीन भागात डिवाइड केला. किती भागात? तीन. एखादं विधेयक राष्ट्रपती राखून ठेवू शकते, राखून म्हणजे बाजूले, एखाद्या विधेयकावर लगेच सही करू शकते किंवा एखादं विधेयक वापस. सर वापस जर पाठवलं आणि त्यानं संसदेत पुन्हा तसंच मंजूर केलं आणि राष्ट्रपतीच्या उरावर पाठवलं तर राष्ट्रपतीले मग राखून बी ठेवता येत नाही आणि मग डबल वापस बी पाठवता येत नाही, गुपचाप सही करा लागते, ठीक आहे. सर राष्ट्रपतीनं काही सूचना सुचवल्या त्याच्यात तर त्या संसदेले ठीक आहे कंपल्सरी असते का? नाही. राष्ट्रपतीनं सुचवलेल्या एखाद्या कायद्यातल्या दुरुस्त्या भारताच्या संसदेने ॲक्सेप्ट कराव का नाही कराव हे संसदेवर डिपेंड आहे. राष्ट्रपतीचं ऐकलंच पाहिजे असं काही गरजेचं नाही. मग राष्ट्रपती पंतप्रधान राष्ट्रपती लय शायना झाला का तू, हा अगाऊचा कारभार आहे का अंगात तुले, आम्ही केलं ना अजी, पण ते मला चांगलं नाही वाटलं, अगाऊ कारभार नाही करायचा, करा डबल मंजूर, ठीक आहे झालं मंजूर, हे घ्या.
कायले बसवलं मला इथं अगाऊ? ठीक आहे. मग राष्ट्रपतीले गुपचाप का करावं लागते? सही करावं लागते. काहीच इलाज नाही आहे. एक वेळा परत पाठवलं, दुरुस्ती होऊन, दुरुस्ती करून किंवा बिना दुरुस्तीसह तसंच आलं तर राष्ट्रपतीले डबल वापस पाठवता येत नाही. एखादा निर्णय एकच वेळा परत पाठवता येते. 44वी घटना दुरुस्ती मोरारजी देसाई 1978 हे दुरुस्ती आहे. ठीक आहे का? राष्ट्रपतीला एखादा निर्णय, पंतप्रधान मंत्रिमंडळाचा सल्ला किंवा कायदा किती वेळा वापस पाठवता येते? किती वेळा? एकच वेळा वापस पाठवता येते. आणि मग आहे लष्करी अधिकार. कोणता अधिकार? लष्करी अधिकार. तर सर्व तिन्ही सेनादलाच्या प्रमुखाची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती पुन्हा पंतप्रधान मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने करतात. एखादं युद्ध चालू झालं, युद्धबंदीची घोषणा, ठीक आहे, हे भारताचे राष्ट्रपतीच करतात. हे लष्करी अधिकार आहे. कोणाचे? कोणाचे? राष्ट्रपतीचे. समजलं का? तर हे राष्ट्रपतीचे एवढे अधिकार आहे आणि एवढ्या अधिकारावर कायच्यावर बी प्रश्न येते. सगळ्यात आवडीचा आहे वैधानिक अधिकार आणि हे वेटो पॉवर. बाकी ते तुम्हाला माहीतच आहे. ठीक आहे. तर हे आपण उद्या पाहू डिटेल. ठीक आहे, लगेच. ठीक आहे. आता बॅच आहे मराठीची. ठीक आहे, कायची? मराठीची.